नमस्कार मित्रांनो, मी vikrant manore आपल्याला HTMLचा पार्ट 3 याच्याविषयी हे व्हिडिओ इथे दाखवलं जात आहे. पार्ट 2 आणि पार्ट 1 आपण याच्या अगोदर बघितलेले आहेच. पार्ट 3मध्ये आपण काय करणार आहे, फॉर्मॅटिंगचाच काही भाग घेणार आहे. ज्यावेळेला आपण वेब पेज तयार करत असतो त्यावेळेला बोल्ड, इटॅलिक, अंडरलाईन याच्या व्यतिरिक्त पण आपल्याला काही फॉर्मॅटिंगचे टॅग दिलेले आहेत ते HTMLच्या कोडच्या अंतर्गत ते कसे लिहायचे ते आपण बघणार आहोत. पुन्हा एकदा मी तीच फाईल ओपन करतोय गेल्या वेळेस आपण जी केली होती. आपल्याला माहीत आहे नोटपॅड हा एडिटर आहे ज्यामध्ये HTML नावाचे सर्व कोड लिहिले जातात आणि इंटरनेट एक्सप्लोरर किंवा फायरफॉक्स किंवा क्रोम हे क्रोम हे वेब पेज ब्राउझर आहे की ज्या ठिकाणी हे पेज आपल्याला या ठिकाणी पाहता येतं. तर मी या ठिकाणी काही वेगळे फॉर्मॅटिंगच्या कमांड वापरतो. अनेकदा असं होतं की आपली काही एक अशी वेबसाईट असते, समजा आपण मॅथमॅटिक्सची वेबसाईट घेऊया. साधारणतः मॅथमॅटिक्सच्या वेबसाईटमध्ये इक्वेशन्स असतात, तर त्या इक्वेशन्समध्ये आपल्याला काही घातांक लिहायचे असतात, काही पाया लिहायचा असतो. तर घातांक आणि पाया वेबपेजच्या HTMLच्या कोडिंगद्वारे कसे लिहिले जातात ते आपल्याला सांगतो. काही इक्वेशन आहे, समजा हे इक्वेशन 1 आहे आणि काय इक्वेशन आहे की x square plus y square is equal to b. X square मी 2 लिहिलं इथे, y square is equal to b, हे इक्वेशन 1 आहे. तर मला लिहिताना मात्र मी x2 plus y2 लिहिले, पण हा स्क्वेअर कसा येणार? तर असं नाही आहे की तुम्ही वरच्या लाईनीवर गेले, इथे बघा इथे आणि इथे 2 लिहिला आणि तुम्ही हे इथे असं काढून टाकलं आणि हा एक्स स्क्वेअर असा दाखवला, असं नसतं ते. त्याच लाईनीत लिहायचं आहे, कोडिंग करायचं आपल्याला मित्र हो. तर लिहिताना 2 लिहायचा. तर आपल्याला जर घातांक हवा असेल तर त्याच्यासाठीचा जो टॅग आहे त्याला superscript म्हणतात, शॉर्टमध्ये SUP, superscript. 2ला आपल्याला वरती लिहायचं आहे, टॅग कंप्लीट होईल. अनेक टॅग असे आहेत की ज्याला ओपनिंग आणि क्लोजिंग ब्रेसेस असतात, म्हणजे ओपनिंग आणि क्लोजिंग टॅग असतात ते. काही ओपनिंगच आहे, म्हणजे काहींना पेअर नाही आहे, फार क्वचित असे HTML tags आहे की त्याला पेअर नाही आहे. तर मी SUP लिहिलं आणि 2 लिहिलं, कारण मला याला वरती घ्यायचं म्हणून याला मी इकडे सुपर लिहिलं आणि इकडे त्याला कंप्लीट केलं आणि या 2ला पण मला लिहायचं आहे. पुन्हा एक वेळा बघा, SUP सुपरस्क्रिप्टचा शॉर्ट फॉर्म आहे हा. तुम्ही superscript पूर्ण लिहू शकत नाही. /SUP संपलं, is equal to be. काही इक्वेशन असे असतात की मी इथे एक सूचना वापरतो आहे, एक अजून एक टॅग येतो आहे ज्याचं नाव आहे ब्रेक. तर ब्रेक नावाचा टॅग म्हणजे काय की आपल्याला जर खालच्या ओळीवर यायचं असेल तर आपण डायरेक्ट हा टॅग वापरू शकतो. BR नाव म्हणजे ब्रेक, म्हणजे मला खालच्या ओळीवर यायचं आहे तर असं नाही आहे की मी एंटर केलं म्हणजे खालच्या ओळीवर लिहिलं जाईल. तुम्ही खालच्या ओळीवर जरी लिहिलं ना तरी ते इथे जागा आहे ते इथेच लिहिल, आणि मला जर खालच्या ओळीवर हवं असेल तर मात्र अजून एक नवीन टॅग, म्हणजे प्रत्येक एक सूचना आपल्याला HTMLच्या अंतर्गत सांगावी लागते वेब पेज डिझायनिंग करताना. तर तो एक टॅग येतोय आणि तो टॅग आहे बी, आणि त्याला मात्र आपण जो स्लॅश वापरलेला आहे तो नंतर वापरलेला आहे ब्रेकचा, बी फॉर I mean हो. त्यानंतर या ठिकाणी आपण असंही म्हणूया, मी इथे येईल आणि इक्वेशन 2 लिहितो. इक्वेशन 2 काय आहे की आपल्याला log to the base 10 दाखवायचा आहे, लॉग ज्याचा पाया 10 आहे असं दाखवायचं आहे, तर 10 लिहायचं आणि कुठल्या संख्येचा लॉग काढायचा आहे तुम्हाला, 100 संख्येचा लॉग काढायचा आहे आणि is equal to पुन्हा एक वेळ काहीतरी लिहायचं सी, असं काहीतरी तुमचं इक्वेशन आहे. तर आपण हा लॉग खाली लिहित असतो ना, तर मग 10च्या अगोदर subscript म्हणतात त्याला, याला superscript म्हटलं आणि याला subscript म्हणतात. SUB शॉर्टमध्ये टॅगच आहे, शॉर्टमध्ये म्हणण्यापेक्षा टॅगच लिहायला लागेल तुम्हाला, SUB slash SUB. हा, त्यानंतर अजून काही मला सांगायचं आहे ते म्हणजे असं की काही फॉर्मॅटिंगच्या कमांड अशा आहेत की ज्याला असे लिहिलं जातं स्ट्रॉंग. मी समजा कम्प्युटर पॉईंट लिहिलं इथे आणि मला स्ट्रॉंग नावाची सूचना वापरायची याच्या अगोदर, बघूया आपण काय होतं. नीट लक्ष द्या, मी HTML मध्ये टॅग लिहितो आहे, hypertext markup language, web page डिझायनिंगसाठी वापरली जाते. त्यानंतर बिग म्हणून आहे, जर तुम्हाला मोठ्या फॉन्टच्या साईजमध्ये लिहायचं असेल तर आपण बिग लिहिलेलं आहे इथे, त्याला क्लोजिंग पण आहे, स्मॉल आहे. येते आपल्या लक्षात.
ठीक आहे, आपण एका लाईनीत गेलं तरी काही हरकत नाही. त्यानंतर मला header बद्दल आपल्याला सांगायचं आहे की बऱ्याचशा वेळेला वेब पेजमध्ये कंटेंट्समध्ये काही शीर्षकं दिलेले असतात, शीर्षकांमध्ये उपशीर्षकं दिले असतात, उपशीर्षकामध्ये पुन्हा उपशीर्षक दिलेले असतात. तर साधारणतः शीर्षक जे दिलेले असतात ना त्याची साईज जी असते ना किंवा त्याचं जे लुकिंग असतं ते मॅटरशी जर त्याची तुलना केली तर वेगळं वाटेल. तर ते कसं काय करणार? मला जर समजा एक शीर्षक द्यायचं असेल तर शीर्षकासाठी बघा H1 म्हणून आहे, H stand for header, header 1 म्हणजे हे मोठी साईजचं header येईल, मोठं शीर्षक जर द्यायचं असेल आपल्याला तर. त्यानंतर H2, त्यानंतर H3 आहे, H4 आहे, H5 आहे, H6 पर्यंत आहे मित्र हो, लक्षात ठेवा, फक्त H6 पर्यंत, H1 पासून ते H6 पर्यंत header म्हणून तुम्ही HTML मध्ये कोडिंग करू शकतात. मी शेवटचं घेतोय H6. याच्यात गंमत अशी आहे की ज्यावेळेला तुम्ही हे header लिहाल ना तर header ला इथे जसं आपल्याला ब्रेक केला आपण खालच्या ओळीवर यायचा आपला प्रयत्न होता, तसं याला काही ब्रेक करण्याची गरज नाही आहे. header च्या लाईनीमध्ये काहीच लिहिलं जरी गेलं ना, इथे पुढे काही असेल ना तरी ते header च्या लाईनीत येणार नाही मित्र हो, ते header च्या खाली लाईनीत येईल, म्हणून याला ब्रेक करण्याची गरज नाही. डायरेक्ट मॅटर लिहिलं ते आपोआप खाली येणार आहे, ते आपण नंतर बघूया. पहिले मला सांगायचं हे होतं की इथे ब्रेक करण्याची गरज नाही आहे, कारण आपण header लिहिल्यानंतर काही मॅटर लिहिणार आहे की नाही, का आपण लगेच ब्रेक करायला जाऊ? मॅटर लिहिल्यानंतर मात्र ब्रेक करा. ठीक आहे, मी फाईल सेव्ह करतोय पुन्हा एक वेळा, आणि आपली फाईल मी ओपन ठेवलेलीच आहे. तुम्हाला माहीत असेल इंटरनेट एक्सप्लोरर नावाचा प्रोग्राम आपण ओपन करायचा आणि ब्राउज करायची आपली फाईल. श्री HTML नावाची फाईल आपली सेव्ह करताना HTML extension द्यावं लागतं, हे गेल्या लेक्चर्समध्ये मी आपल्याला सांगितलेलं आहे. ओपन आणि ओके, एक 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 बघा. पहिले बघा बरं हे काय झालं, एक्स स्क्वेअर आलं बरोबर, हा 2 बघा वरती आलेला आहे, superscript हा पण 2 बघा वरती आलेला आहे, तर बरोबर वाचता येत आहे. एक्स 2 लिहिलेलं होतं आपण, बघा ना इथे एक्स 2 लिहिलेलं आहे, काय लिहिलेलं आहे बघा, हा एक्स लिहिलेला आहे आणि इथे 2 लिहिलेलं आहे, त्याच लाईनीत आहे, वरच्या लाईनीत नाही मित्र हो, समजून घेण्याचा प्रयत्न करा. पण ह्या SUP मुळे आणि ह्या क्लोज केल्यामुळे तो अशा वरच्या ह्याच्यावर लिहिला गेला बघा. तर अशा पद्धतीने superscript आहे. आणि subscript बघा, हा 10, हा 10 आपण खाली लिहिलेला आहे का, ह्याच ओळीत लिहिलेला आपण, ह्या लॉकच्याच ओळीत हा 10 लिहिलेला आहे, पण हा जो आपण टॅग वापरला SUB त्याच्यामुळे तो खाली आलेला आहे.
हे बघा तो खाली आला. आणि इथे जे ब्रेक दिलं ना, हे बघा हे इथे ब्रेक दिला, ही ब्रेकची कमांड, त्यामुळे ते ब्रेक इथे आलं बघा. आणि इथेही ब्रेक दिलं त्यामुळे कॉम्प्युटर पॉईंट खाली आलं. तर हा subscript आहे आणि हा superscript आहे. तर मॅथमॅटिकलसाठी आपल्याला ह्या टॅगचा वापर करावा लागतो वेब पेज डिझायनिंगमध्ये. कॉम्प्युटर पॉईंट हा शब्द बघा डार्क आलेला आहे, कारण आपण स्ट्रॉंग शब्दाचा वापर केला, म्हणजे स्ट्रॉंग शब्द जरी वापरला तरी आपल्याला बोल्ड, पण याच्या बोल्डमध्ये आणि याच्या बोल्डमध्ये थोडा आपल्याला फरक दिसेल. त्यानंतर बिग म्हणून म्हटलं तर थोडीशी फॉन्टची साईज वाढलेली आहे बघा या फॉन्टच्या साईजपेक्षा, आणि स्मॉल म्हटलं म्हणून फॉन्टची साईज ही लहान झालेली आहे. आणि हा तो header आहे बघा, आपण H1 वापरला, याला H2 वापरला आणि याला H6 वापरला. जसं जसं तुम्ही 1 2 3 4 5 कडे जाल तसं तसं ते शीर्षकाची जी साईज आहे ती कमी कमी होत जाते. म्हणजे H1 याचा अर्थ बिग साईज आणि H6 6 शेवटचं आहे याचा अर्थ स्मॉल साईज. तर इथे H6 आलेली बघा विथ H6. आणि मी मगाशी आपल्याला सांगितलं इथे ब्रेक करण्याची गरज नाही, तर आपण ब्रेक न करता बघा या ठिकाणी याच्या खाली आलं बघा, म्हणजे ते आपण ब्रेक केला नाही तर header ला त्या ठिकाणी ब्रेक करण्याची गरज नाही आहे. तर हा जो काही प्रकार होता ह्या प्रकाराला फॉर्मॅटिंगचा काही भाग मी आपल्याला सांगितला. आपण पुढच्या भागात भेटूया, पुढचा part. Thank you very much, nice to meet you.